दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी 1985 सालच्या श्रीरामपूर येथे शिकत असलेल्या रिमांड होम येथील 40 वर्षांपूर्वीचे सवंगडी एकत्रित आले होते. श्रीरामपूर येथे रिमांड होममध्ये सध्या शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना माजी विद्यार्थ्यांकडून मायेची ऊब देऊन सस्नेह मेळावा आयोजित करून वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. श्रीरामपूर येथे रिमांड होममध्ये शिक्षण घेतलेल्या नेवासा तालुक्यातील माजी विद्यार्थ्यांचा हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी 1985 सालच्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं रिमांड होम येथे गरजू विद्यार्थ्यांना मायेची ऊब म्हणून ब्लँकेटचे वाटप करण्यात आले, तर मिष्टान्न भोजनही त्यांना दिलं गेलं. कार्यक्रमाचं आयोजन तालुक्यातील खेडले काजळी येथील रहिवासी आणि श्रीरामपूर रिमांड होममधील माजी विद्यार्थी सखाहरी कोरडे यांनी केलं होतं. सखाहरी कोरडे दरवर्षीप्रमाणे सस्नेह मेळाव्याचं आयोजन करत असतात. मागील वर्षी त्यांनी हा मेळावा शेवगाव तालुका येथे आयोजित केला होता. यावर्षी त्यांनी श्रीरामपूर येथील रिमांड होममधील जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी यावर्षीचा स्नेह मेळावा श्रीरामपुरातील रिमांड होममध्ये ठेवला होता. यांच्या संकल्पनेला साथ देत रिमांड होममधील वर्गमित्रांनी एकत्रित येत उत्कृष्टपणे नियोजन करून जुन्या आठवणींना उजाळा देत आपल्या आठवणी ताज्या केल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलथे होते, तर माजी शिक्षक आगळे यांचा वाढदिवसही साजरा केला गेला. याप्रसंगी सखाहरी कोरडे, वाल्मिक कोरडे, रंगनाथ घारे, गोरख भगत, बाबासाहेब खराडे, लक्ष्मण बनकर, सुरेश साळुंके, धर्मा खरात, नानासाहेब अहिरे, प्रकाश थोरात, भाऊसाहेब सोलाट, मारुती थोरात, नानासाहेब चेडे, शंकर सोनवणे, अशोक दुधाडे, केशव दुधाडे, परमेश्वर खराडे, प्रभाकर जाटे, राजेंद्र विखे, गंगाधर चोळके, प्रभाकर त्रिभुवन, नंदू गोसावी, नानासाहेब शिंदे, दत्तात्रय काळे, लालाभाई सय्यद, इस्माईल शेख, बाबासाहेब जरंगे, माणिक खरात, रामकिसन थोरात आदी उपस्थित होते. आपण सर्व विद्यार्थी हे मोठमोठे उच्च पदावर असल्याचं पाहून माझं मन भरून आलंय. तसेच मी दिलेली शिकवण आपण सर्वांनी जोपासली, यातच माझी शिक्षकी पेशाचे सार्थक झाल्याचं बोलताना माजी शिक्षक आगळे यांनी म्हटलंय. तर इतरांनाही आपले मनोगत व्यक्त केली.
त्या ठिकाणी करीत राहिले, याचं खूप मला म्हणजे एक डांगे नावाचा मुलगा, तुम्हाला सांगितलं, मी एकदा गाड्या नव्हत्या, ट्रकमध्ये बसलो तर व तो ड्रायव्हर होता, तर मी काय लक्षात नाही आलं ना, मी पैसे द्यायला लागलो. तो म्हणला मी अंबादास डांगे. अरे म्हणलं तो तुमचा विद्यार्थी म्हणजे कशाला, म्हणजे ज्या ठिकाणी आपण ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्या त्या ठिकाणी हा तुमचा जे विद्यार्थी परिवार आहे हेच आमचं सगळं म्हणजे हाच खजिना आहे. हे सगळ्या गोष्टी आमच्यात अतिशय शिक्षकी पेशामध्ये काम करीत असताना विद्यार्थी हेच विद्यार्थी चांगले घडले, चांगलं ऐकायला मिळाले, असं काही वाटलं नाही. एखादा विद्यार्थी निघाला कुठेतरी दारू पिऊन रस्त्याने दिसतो, असं कधीही कोणतंही चित्र दिसलं नाही. रिमांड होम म्हणजे ही अशी एक व्यवस्था होती त्या काळामध्ये सर. 40 बॉय हे कलम त्यांनी लावलं आबासाहेब काकडे यांनी, तिथं 150 50 मुली आणि 100 मुलाची व्यवस्था करून त्या ठिकाणी एवढे मुलं त्या ठिकाणी शिक्षण दिलं. आता हे काम करीत असताना मला काही आठवत नाही, तुम्ही सांगा ना त्या ठिकाणी कोणाला मारलं असेल काही या ठिकाणी, परंतु रात्रभर आपला खलबाता चालूच असायचा. म्हणजे त्या ठिकाणी पिक्चर टाकी होती, पाण्याची व्यवस्था नव्हती. आता त्या ठिकाणी खूप बदल झाला त्या म्हणजे आपण तुम्ही ज्या ठिकाणी राहिले त्या ठिकाणी, आणि संस्थेने आपल्याला खूप सहकार्य केलं त्या काळामध्ये. आत्ताचे जे प्रशासकीय अधिकारी शिवाजीराव काकडे, त्यावेळेस ते लहान होते, परंतु आबासाहेबाच्या काळामध्ये जेवढं त्या तुम्हाला काय करता येईल तेवढं या ठिकाणी दिलं. आपण सर्वजण या ठिकाणी म्हणजे आलात आणि मलाही शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या निमित्त. वाढदिवस हे निमित्त आहे आणि तुम्ही सर्वजण भरभरून मला प्रेम देता, याबद्दल मला म्हणजे अतिशय तुम्हाला धन्यवाद द्यायचे, खूप खूप धन्यवाद द्यायचे. तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य लाभो. तुमचं सगळं.
79-84पर्यंत होतो. नंतर मुळा सहकारी साखर कारखाना सोनई तिथं ड्युटी करतो. मला तीन मुली आहे. तिन्ही मुली लग्न झालेली आहे, मुलं नाही मला. आता 3 वर्ष माझी ड्युटीची बाकी राहिलेली आहे. मैत्री दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा, आगळा सर्वांना शुभेच्छा.
मुलगा म्हणला का नेमकं ते मला मावठ्याला जायचं म्हणे मोटरसायकल. तर मी त्याला सांगितलं, मोटरसायकल जाऊ नको, तू चार चाकाच्या गाडीला मी भाडं देतो. ते नाही आम्हाला मोटरसायकल, त्याच्या संग संगचे पोरं सर्व्हिस आलेचे पोरं, त्याच्या संगचे बाकी सगळे पैसे आले. म्हणलं आपण काय लय पैसे आले, जाऊ नको म्हणलं. तर त्याला मी एकच सांगितलं, तू जर गेला तर मागं येऊ नको आणि तू जर मागं आला तर मी घरी राहणार नाही. पोरगा घरात जाऊन गपचूप झोपलं. तिची बायको मला म्हणली, मामा ह्या वयात इतके पोरावर दाब कोणाचाच नाही राहिला म्हणे आताच्या काळात. पोरं पोरं बापाला अजिबात घेत नाही म्हणे. दुसरा मुलगा असं तर निघून गेला, बाकी ते सगळे पोरं रात्रीच निघून गेले मोटरसायकल. मा मुलगा घरात झोपला. माई सुनबाई म्हणे म्हणे मामा इतका धाका असतो कोणाच्याच पोराचा रात पोराचा वडिलाचा राहिला म्हणे, आताच्या काळात तुमचा राहिला म्हणे. एवढं सांगतो आणि मी थांबतो.
घेतलं तिथे आणि माझ्या दुर्दैवाने मी आठवीची परीक्षा दिली त्यावेळी 18 वर्षांचा होतो. त्यामुळं माझी लवकर तिथून मला जावं लागलं गावी. त्यानंतर गावी शिक्षण घेतलं मी आणि परिस्थितीची जाणीव असल्यामुळं आपल्याला लवकर नोकरी मिळावी म्हणून मी दहावीनंतर ITIचा एक स्टेनोग्राफीचा ट्रेड केला आणि नंतर मग मी आकाशवाणी संभाजीनगरमध्ये, म्हणजे त्यावेळेस औरंगाबाद, तिथं स्टेनोग्राफर म्हणून सेवा केली. स्पर्धा परीक्षेतून निवड झाली. त्याच्यानंतर परत प्रसारण अधिकारी ही एक स्टाफ सिलेक्शन कमिशनची परीक्षा होती. त्या परीक्षेमधून मी पुण्यामध्ये 25 वर्षे, नगरला 2 वर्ष आणि परत 6 वर्ष नगरला, शेवटी रिटायरमेंटला 2017 ते 2023मध्ये मी आकाशवाणीमध्ये कार्यक्रम विभाग प्रमुख होतो आणि कार्यालयीन प्रमुख पण होतो. 2 वर्षांपूर्वी राजपत्रित अधिकारी म्हणून मी सेवानिवृत्त झालो. आगळे सर, त्याचबरोबर आबासाहेब काकडे यांनी आपल्याला खूप मोठी शिकवण दिलेली आहे. आपण रिमांड होममध्ये शिक्षण घेतल्यामुळं आपल्याला जात, धर्म, पंथ अजूनही काही वाटत नाही. सगळे आपण एकमेकांचे भाऊ आहोत असं आपल्याला झालं. आपल्या कधी मनात जातीचा स्पर्श निर्माण होत नाही आतापर्यंत. आता सध्याचं वातावरण पाहता आपण जातीपातीचं राजकारण सगळीकडे असतं, पण आज एका ताटामध्ये आपण हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सगळे मित्रमंडळी आपण एकत्र जेवण करत होतो. म्हणजे आपल्याला आपण सुदैवी आहोत की आपल्याला तिथे फार मोठी शिकवण मिळाली.
मला दोन मुलं आहेत. मोठ्या दोन्ही मुलांचे लग्न झाले. पुण्यामध्येच राहायला आहेत, आम्ही सगळे एकत्रित आहोत. मोठ्या मुलाचं फास्ट फूडचं शॉप आहे. लहान मुलगा इंजिनियर आहे, त्याची म्हणजे ती सुनबाईसुद्धा इंजिनियर आहे. आगळे सरांच्या कृपेने, आबासाहेब काकडे सरांच्या कृपेने, आपल्या सगळ्या मित्रमंडळींच्या कृपेने सगळं माझं व्यवस्थित चाललेलं आहे. इथं बसलेली मित्रमंडळी आहेत, आम्ही जवळजवळ सगळे रिटायर झालेले आहेत आणि
काम करत आहे. मला दोन मुलं आहेत. दोन्ही मुलांची चांगल्या प्रकारे शिक्षण झालेलं आहे आणि दोन्ही सर्व्हिसला आहे. मित्रांनो, आज जुने मित्रमंडळी मेळावा आणि आपले गुरु आगळे सर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी आपलं जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अभिषेक कुलते साहेब, आदरणीय आगळे सर आणि आई वडील हे मुलांवर संस्कार करत असतात आणि त्या संस्कारामधून आपण ज्ञान घेऊन आपले जीवनामध्ये आपलं करिअर कुठंतरी आपण व्यवस्थित केलं आणि या जगामध्ये आपलं काही होईना स्थान आपण स्थापन केलं. मित्रांनो, खरं तर विचार जर केला, आपले जुने मित्रमंडळी एकत्र येण्याचं कारण म्हणजे आपण मित्र हे नातं जगामध्ये सगळ्या नात्यामध्ये मित्र हे नातं निस्वार्थी असतं. मित्रांनो, या नात्यामधून आपण एकमेकाला सहकार्याची भूमिका ठेवली पाहिजे. आपण एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी झालो पाहिजे. आता यामधून माझं एक बाबासाहेब.
येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.